हर हर महादेव भावांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी चाललो आहे आता पाणी आणायला. बघा झापक झुपकमध्ये नाद करते काय असं म्हणून. चला, इतका आदळत आहे ना भावांनो, नको नको होतंय, पण काय करता, जाऊन द्या आता. आपल्याला पाठीमागं बसायची लय हौस होती. बघा कसा आवाज येतोय, दन्नाक दन्नाकच आवाज येतोय भावांनो. चला, अरे थांबली काय गाडी? अय थांबू नको बाबा, चल लवकर. चला, पैप तुला मोबाईल लागला खाली. अय चल वर ये बाबा, खाली नको जाऊ, नाही तर मला खाली उतरायला लागेल. भावांनो अख्खी गाडी पॅक केलेली आहे. इतकं गरमत आहे भावांनो, तुम्हाला सांगतो लयच गरमत आहे भाऊ. आपण तर पडायला लागलो तर. अय भावांनो, भेटतो तुम्हाला आता नंतर. मोबाईल धरता येणार, गाडी लयच आदळायला लागली, रस्ता लयच खराब आहे. भेटू नंतर भावांनो. आता थोड्या वेळात आपण आपल्याला जिथं पाणी आणायचे तिथं आता पोहोचणार आहेत भावांनो. म्हणजे पोहोचलोच भावांनो. बघा आता रस्ता बिस्ता कसा आहे, नाद करते काय असा विषय भावांनो. चला आता भेटू आपण तिथंच डायरेक्ट, जिथं पाणी भरायचे तिथंच. तर भावांनो ह्या रस्त्याने आपण आलो तर बघा कसा आहे रस्ता, याने आपली गाडी घातली आपण. चला येता येरी पशी आलो तर बघा येरीला किती पाणी आहे. चला आता लाईट येऊस तर थांबू, लाईट गेली भावांनो. आपली गाडी उभा आहे भावांनो इथं. पाणी भरून मग भेटू भावांनो तुम्हाला, तोपर्यंत बाय. तर पाणी वगैरे भरलं आणि आलो आहे आता डायरेक्ट घरी. आणि येताना काय ब्लॉग नाही घेतला भावांनो, कारण टाके इतके हेसळ होते ना भावांनो, लय मी सगळं भिजलं भावांनो. कपडे वगैरे बदलले तर पॅन्ट वगैरे बदलली. चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, लव you भावांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत बाय.